आज एक आनंदाची बातमी पिंपळगाव बसवंत येथून, जिथे शिक्षणाचा जल्लोष साजरा झाला, तोही ढोल ताशांच्या गजरात आणि गुलाल उधळून. कारण लेट बी. पी. पाटील महाविद्यालयाच्या टॉपर्स विद्यार्थ्यांची भव्य आणि दिमाखदार शाही मिरवणूक काढण्यात आली होती. चला मग पाहूया या यशाच्या जल्लोषाचा खास रिपोर्ट. नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यातील निफाड तालुका एज्युकेशन सोसायटी संचलित कैलासवासी बी. पी. पाटील महाविद्यालयाने यंदा शिक्षणाच्या क्षेत्रात इतिहास घडवला. जेईई, नीट आणि MHT CET या महत्त्वाच्या परीक्षांमध्ये विद्यार्थ्यांनी राज्य आणि राष्ट्रीय पातळीवर अव्वल कामगिरी केली. या यशस्वी विद्यार्थ्यांचा गौरव करण्यासाठी पिंपळगाव बसवंतमध्ये आज शाही मिरवणूक काढण्यात आली. टॉपर्सना फेटे बांधून, हार घालून खुल्या शाही गाड्यांमधून आणि रथांमधून मिरवण्यात आले. शहरातील रस्त्यांवर नागरिकांनी फुलांचा वर्षाव करत विद्यार्थ्यांचे स्वागत केले. ठिकठिकाणी अभिनंदनाचे फलक लावण्यात आले होते. संपूर्ण शहरात शिक्षणाच्या गौरवाचा उत्सव साजरा झाला. या विद्यार्थ्यांनी निफाड तालुक्याचे नाही तर दिंडोरी मतदारसंघाचे नाव उज्ज्वल केलं आहे. हे फक्त गुणांचं नव्हे तर मेहनत, चिकाटी आणि योग्य मार्गदर्शनाचं यश असल्याचे खासदार भास्करराव भगरे म्हणाले.
अनेक मिरवणुका निघत असतात, परंतु आजची मिरवणूक ही आगळी वेगळी आहे, कारण शैक्षणिक क्षेत्रामध्ये निफाड तालुका एज्युकेशन सोसायटी संचलित कैलासवासी बी. पी. पाटील ज्युनियर कॉलेजचा पाठीमागे ज्या JEE असेल, नीट असेल, CET परीक्षा झाल्या, या परीक्षेमध्ये म्हणजे जिल्ह्यामध्ये नव्हे तर राज्यामध्ये एक आगळा वेगळा, मी तर विक्रम म्हणेल की 250पेक्षा जास्त विद्यार्थी की ज्यांचं पर्सेंटाईल 90पेक्षा, म्हणजे 90पेक्षा काहींचं 100% सुद्धा आहे, असे विद्यार्थी या बी. पी. पाटील कॉलेजमधून आज उत्तीर्ण झाले. हा संस्थेच्या दृष्टीने आणि आम्हा सर्व शिक्षकांच्या दृष्टीने किंवा दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या दृष्टीने आनंदाचा भाग आहे. आणि म्हणून आज ही आगळी वेगळी मिरवणूक या पिंपळगाव नगरीमध्ये शैक्षणिक मिरवणूक निघते आणि यामध्ये सगळे विद्यार्थी, सगळे शिक्षक, सगळे पालक हे सगळ्या मोठ्या आनंदाने सहभागी झाले. यामध्ये संस्थेचं फार मोठं योगदान आहे, शिक्षकांचं फार मोठं योगदान आहे, विद्यार्थ्यांचं योगदान आहे. या सगळ्यांचं मी दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या वतीने अभिनंदन करतो आणि त्यांच्या पुढच्या वाटचालीला मी खूप अशा शुभेच्छा देतो.
तर संस्थेचे उपाध्यक्ष भास्करराव बनकर म्हणाले की आमच्या महाविद्यालयातील ग्रामीण भागातील शेतकऱ्यांच्या मुलांनी हे दैदिप्यमान यश संपादित केलं आहे.
निफाड तालुका एज्युकेशन सोसायटी संचलित बी. पी. पाटील कॉलेजचं निर्माण होऊन 7 वर्ष झाले.
आणि या सातवी वर्षामध्ये जर गुणवत्ता बघितली तर प्रत्येक वर्षी गुणवत्तेचा आलेख हा उंचावतच गेला आहे आणि यावेळेस रेकॉर्ड ब्रेक केले आहे. आमचे काही विद्यार्थी 100 पर्सेंटाईलनी तेवढा गुण मिळालेला आहे आणि 90च्या पुढे तर 250च्या वर हे पुढे झाले नसेल ते पिंपळगाव झालंय. पिंपळगाव जसं पूर्वी एक लातूर पॅटर्न होता, मध्ये कोट्याचा पॅटर्न होता. आता मी तर असं म्हणेन की हा भविष्यामध्ये पिंपळगावचा एज्युकेशनल हब किंवा पॅटर्न निर्माण होईल असं मी आत्मविश्वासाने सांगतो. यामध्ये आमचे संपूर्ण कार्यकारी मंडळ, आमचे अनारसे सर, भंडारे सर, त्यांचा सगळा स्टाफ, विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांचे पालक, मी या सर्वांना शुभेच्छा देतो की आपण या कॉलेजमध्ये ऍडमिशन घेऊन तुम्ही ज्या विश्वासावर ऍडमिशन घेतली होती त्या विश्वासावर ही संस्था, आमचा स्टाफ पात्र ठरलेला आहे. आणि आजही आमच्याकडे ऍडमिशन क्लोज करायची वेळ आलेली आहे. एवढी गुणवत्ता या BP पाटीलच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी मिळवलेली आहे. विशेषतः आनंदाची बाब एवढीच आहे की आमच्या या स्पर्धेमध्ये ग्रामीण भागातील शेतकऱ्यांची मुले आणि शेतकऱ्यांचे मुले, तुम्हाला कोणत्या शहराचा असं शहरातले मुलं दिसतील, परंतु आमच्या महाविद्यालयामध्ये सगळ्या ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांचे मुलं आणि मुली इथं प्रावीण्य मिळवत आहे. आज आमच्याकडे मुंबई, पुणा, औरंगाबाद, नंदुरबार, धुळे, जळगाव, नगर अशा अनेक जिल्ह्यातनं मुलांनी ऍडमिशन घेतलेलं आहे. निश्चित आमचा ही गुणवत्ता यापुढे अशीच चालू राहील आणि ज्यांनी चांगलं पर्सेंटेज मिळवलं मी त्यांना शुभेच्छा देतो. निश्चित त्यांना चांगलं कॉलेज मिळेल आणि त्यांचं करिअर उज्ज्वल होईल, एवढ्या मी शुभेच्छा संस्थेच्या वतीने देतो. धन्यवाद.
नाना, निफाड एज्युकेशनच्या विद्यार्थ्यांनी एवढं मोठं हे कामगिरी केलेली आहे. भविष्यात संस्थेच्या माध्यमातून काही नवीन उपक्रम सुरू करणार काही, त्याबाबत काय माहिती?
आणि आता उपक्रम म्हणाल तर आमची ITI चालू आहे. आम्ही नुकतंच मागच्या वर्षी एक BK Bankar experimental school Euro Kids हे आम्ही सुरू केलेलं आहे CBSE board अंतर्गत. मागच्या वर्षी आम्ही सुरू केलं, आम्हाला 80 मुलं होते, आता आमचे 300 मुलं झालेले आहेत. म्हणजे हा संस्थेवर असलेला विश्वास आणि त्या शिक्षकांवर असलेला विश्वास, अनारसे सरांनी भंडारे सरांवर असलेला विश्वास, नाहीतर 80हून डायरेक्ट 300 आणि 80ला आम्ही सुरुवात केलं BP Patil आणि आज 2000. म्हणजे मी एकही कॉलेज नसेल की 11वी 12वी सायन्सला 2000 विद्यार्थी इथं आहे. म्हणजे हे तुम्ही KDHM बघा, कोणतंही कॉलेज बघा, एवढे विद्यार्थी, आणि हे ग्रामीण भागातले बरं का, शहरातल्या मुलांना क्लासेस असतात, सगळं असतं, पण आमच्या इथे ज्या पद्धतीने तयारी करून घेतली जाते तो आमचा खऱ्या अर्थाने आनंद आहे. आणि या आनंदामध्ये ह्या विजयोत्सव चालू आहे. ही मिरवणूक तुम्ही संपूर्ण बघा, ही ऐतिहासिक मिरवणूक. अनेक रथाची मिरवणूक निघाली असेल, एखाद्या निवडणुकीची मिरवणूक निघाली असेल, पण एज्युकेशनल ज्या विद्यार्थ्यांनी गुणवत्ता मिळवली त्यांची एवढी आगळी वेगळी मिरवणूक तुम्हाला कधी बघायला मिळणार नाही, कुठे मिळणार नाही. पण या वर्षी अधिक आमच्या पुढच्या वर्षी आमचे विद्यार्थी चांगले गुणवत्ता मिळवतील, यापेक्षा भव्य दिव्य मिरवणूक तुम्हाला पुढच्या वर्षी बघायला मिळेल.
काही पालकांचं म्हणणं असं आहे की 12वी पर्यंत आहे, पुढचे पण वर्ग चालू व्हावे आणि या ठिकाणी मिळावं, असं काही
नाही, आमच्या व्यावसायिक उपक्रम सुरू करायचे आहे. शेवटी सगळ्या बाबी असत्या, पैशाचं भांडवल आम्ही स्वतःच्या फंडाने चालवतोय हे कॉलेज. याला शासनाची कोणत्याही प्रकारची 1 रुपयाची मदत शासनाची BP Patil कॉलेजला नाही. जेव्हा आम्ही थोडे सधन होऊ, निश्चित पुढचं एज्युकेशन आमच्या डोक्यात आहे. नर्सिंग विद्यालय आम्हाला महाविद्यालय सुरू करायचं आहे. ग्रामीण भागातल्या मुली त्यांना कुठेतरी नोकरीची हमी मिळावी म्हणून संस्थेचा प्रयत्न चालू आहे. तर कदाचित त्याच्या पुढच्या वर्षी 26-27ला तुम्हाला निश्चित आमचे प्रयत्न असतील की नर्सिंग कॉलेज आणि एखादं इंजिनिअरिंग कॉलेज मिळालं, त्याबाबत आम्ही प्रयत्नशील आहोत. धन्यवाद.
या शाही मिरवणुकीत खासदार भास्करराव भगरे, सोसायटीच्या अध्यक्षा मंगला जाधव, उपाध्यक्ष भास्करराव बनकर, प्राचार्य, शिक्षक, पालक आणि हजारो नागरिकांनी सहभाग घेतला. शिक्षण म्हणजे केवळ गुण नव्हे, तर संस्कार, आत्मविश्वास आणि समाजासाठी योगदान देण्याची प्रेरणा हेच या मिरवणुकीतून दिसून आलं. लेट BP Patil महाविद्यालयाने खऱ्या अर्थाने शिक्षणाची मशाल उजळवली आहे.